पायाभूत सुविधांचा दर्जेदार विकास, आरोग्य शिक्षण क्षेत्रातील उपक्रमशीलता, शेतकरी आणि महिला सक्षमीकरणासाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी करून ग्रामविकासाला नवी दिशा देणारे नाव म्हणजे वातुंडे गावचे उपसरपंच शिवराज बबन शिंदे. शासनाच्या योजना केवळ कागदावर न ठेवता त्या जनतेपर्यंत पोहोचविणारे दूरदृष्टीचे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. वृक्षारोपण, सांस्कृतिक कार्यक्रम, मतदार जनजागृती यांसह लोकसहभाग आणि लोकशाही मूल्यांची जपणूक करणारे उपसरपंच शिवराज बबन शिंदे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी शिवराज भाग्यश्री बबनराव शिंदे, उपसरपंच वातुंडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. या ठिकाणी दोन हजार तेवीसला न नवनिर्वाचित उपसरपंच म्हणून आमच्या ग्रामपंचायतीने मला निवडून दिलं. आमच्या गावचं प्रामुख्याने सांगायचं म्हटलं तर ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आजपर्यंत बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत. त्यामुळे मी प्रथमतः सर्व ग्रामस्थांचं मनापासून आभार करतो की मला यावेळेस त्यांनी संधी दिली आणि काम सुरुवात करणं ज्यावेळेस माझ्याकडं पदभार स्वीकारला त्यावेळेस ग्रामपंचायतची इमारत ही झालेली होती, पण आतील सुशोभीकरण, रंगरंगोटी आणि अद्ययावत सुविधा नव्हत्या, तर त्या आल्या आल्या मी त्या पूर्ण केल्या आणि एक बसायला सर्वांना जागा मिळा उपलब्ध झाली. अद्ययावत ग्रामपंचायत कार्यालय आम्ही स्थापन केल्यापासून भाऊसाहेबांना आणि सर्व नागरिकांना त्यांच्या काय समस्या असतील त्या ऑफिसमध्ये येऊन मांडतात. आम्ही दर बुधवारी ग्रामपंचायतमध्ये असतो आणि जे काही लोकांच्या समस्या असतील त्या जाणून घेऊन सोडव सोडवतो. आमच्या ग्रामपंचायतमध्ये दोन जिल्हा परिषद शा शाळा आहेत, पहिली ते चौथी आणि एक अंगणवाडी आहे. तर त्या अंगण <clears throat> अंगणवाडी आणि दोन्ही जिल्हा परिषद शाळेमध्ये आदिवासी लोकसंख्या जास्त आहे मुलांची, तर ती मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांना शालेय साहित्य, खाऊ, वेगवेगळ्या गोष्टी त्यांना प्रोव्हाइड करणं, ह्या गोष्टींची मी सतत सहभाग असतो. आणि पाचवी ते दहावीपर्यंत जी शाळा आहे ती आमच्यापासून एक पाच सहा किलोमीटर खूप लांब आहे. मी त्याच शाळेत शिकलेलो आहे, तिथं जाण्या येण्याचा मला अनुभव होता. त्या दृष्टीने मी जे पाचवी ते दहावीमध्ये जे मुलं शाळेत आमच्या गावातून जातात तर त्यांच्यासाठी मी एक पंधरा सायकली उपलब्ध करून दिल्या सुरुवातीला आणि त्यांचा त्यांना फायदा झाला. ती मुलं शाळेमध्ये जाण्या येण्यासाठी त्या सायकलींचा वापर करत आहेत. त्या गोष्टीचं मला स्वतःहून समाधान वाटतं आहे. तसं पाहिलं तर पुण्यापासून फार जवळ गाव आहे आमचं, पण स्थानिक रोजगार उपलब्ध नाही आहे तिथे. शेती आहे पण ती पावसाच्या <clears throat> पाण्यावरतीच फक्त डिपेंड आहे. आर्थिक उत्पन्नाच्या साधनासाठी लोक बाहेर जातात. ज्येष्ठ नागरिक ज्या त्यामुळं गावाला राहतात आहेत. पुण्याला त्यांना वातावरण सूट होत नाही, त्यामुळं बरेच लोक ज्येष्ठ नागरिक गावाला राहणं पसंत करतात आणि गावाला राहिल्यामुळं त्यांना घरोघरी पाणी भेटलं पाहिजे. जलजीवनचं काम आमच्या आधीचे सरपंच त्यांनी पूर्ण केलेलं आहे. टॅप कनेक्शनचं काम माझ्या काळामध्ये आलेलं आहे आणि ते <clears throat> मी घरोघरी प्रत्येक घराला नळजोड ब देणार आहे आणि काही ठिकाणी चालू पण झालेले आहे. एक सत्तर ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. प्रत्येक घरात, गावातील प्रत्येक घरामध्ये नळ पोहोचला पाहिजे ही माझी प्रामुख्याने ध्येय राहील आणि सर्व ज्येष्ठ ना महिलांना याचा उपयोग होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि ते शंभर टक्के यशस्वी पण होईल. तरुणांचा तसं पाहिलं तर बऱ्यापैकी लोक आमच्याकडं पुणे, मुंबई या ठिकाणी नोकरीसाठी आहे, पण गावातील काही जे माणसं आहेत त्यांना स्थानिक रोजगार उपलब्ध करण्यासाठी माझ्या डोक्यामध्ये कुक्कुटपालन, अंडीपालन आणि शैलीपा शेळीपालन जे शे शेतीविषयक व्यवसाय आहेत त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहेत. त्याच्यावरती आम्ही एक ग्रुप पण स्थापन केलेला आहे आणि त्याच्यावरती माझं <clears throat> working पण चालू आहे. लवकरच तो प्रोजेक्ट मी हाती घेणार आहे आणि स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी माझे प्रयत्न राहतील. दोन हजार तेवीस ते पंचवीस या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मी प्रामुख्याने शाळा ज्या आहेत त्यांच्यावरती जास्त लक्ष दिलं. शाळेमध्ये ज्या काही शिक्षकांना अडचणी आहेत त्या सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला आहे. प्रत्येक लागणाऱ्या गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तसेच आत्तापर्यंत अंतर्गत रस्ते, <clears throat> अंतर्गत गटर लाईन त्याची एक व्यवस्था केलेली आहे. नवीन कंटिन्यू पाठपुरावा घेऊन एक साधारण पंचेचाळीस लाखाचे आत्ता माझ्याकडे कामे मंजूर आहेत. त्यामध्ये दहा लाखाचा सभा मंडप आहे, साडेदहा लाखाचे दोन कॉन्क्रीटचे रस्ते आहेत आणि परत दहा लाखाचा अजून अद्ययावत आणि एकदम अपडेटेड ग्रामपंचायत कार्यालय करण्यासाठी साडेदहा लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. या पद्धतीने माझे कार्य चालू आहे. तसेच पंधरा वित्त आयोगातून जो काही निधी असतो त्यामध्ये ग्रामपंचायतच्या विविध छोट्या छोट्या गोष्टींची कामं केलेली आहेत. त्यामध्ये <clears throat> main पुलाला आमचे कठडे नव्हते, ते कठडे करण्यात आलेले आहेत. आणि या व्यतिरिक्त वृक्षारोपण झालं पाहिजे यासाठी मी एक संकल्प राबवला होता की पाच हजार झाडे लाव लावण्यात यावी गावामध्ये. तर मी आत्तापर्यंत तीन हजार झाडे लावण्यात यशस्वी झालेले आहेत. यामध्ये सर्व ग्रामस्थांचा मला सहभाग आहे, त्यांच्यामुळे हे सगळं मी करू शकतो आहे. आणि इथून पुढं मेन म्हणजे मला <clears throat> गावासाठी अजून खूप काम करायचं आहे. ही फक्त सुरुवात आहे. मुळशी तालुक्यात एक आदर्श गाव आमचं असावं आणि ते निर्माण करण्याचा प्रयत्न मी शंभर टक्के करील. बऱ्याच वर्षाचा प्ल प्रलंबित एक प्रश्न होता. घरकुलं आमच्या आधी पाच वर्षापूर्वी यादी दिली होती, परंतु घरकुलं काय मंजूर होत नव्हती. या काळामध्ये घरकुलं मंजूर झालेले आहेत. पंधरा घरकुलं आपण पूर्णपणे मंजूर करून घेतलेले आहेत. काही त्यातले घरांची कामे आता चालू आहेत आणि बाकीची उर्वरित घरं पूर्ण पूर्ण केली जातील. तसेच नवीन प्रस्ताव दिलेले आहेत आणि नवीन घरकुलं पण एक सहा महिन्यामध्ये आपल्याला अजून अलर्ट होतील, यासाठी माझे प्रयत्न राहतील. सर्व गोरगरिबांना ज्यांना घरकुलांची गरज आहे त्या सगळ्यांपर्यंत घरकुलं माझ्या कारकिर्दीत पोचवेल असे माझे शंभर टक्के प्रयत्न राहणार आहेत. शासकीय कामांव्यतिरिक्त आपण वैयक्तिक स्वखर्चातून पण बऱ्याच गोष्टी मी स्वतःहून करत आहे. त्यामध्ये महिलांसाठी स्नेहभोजन, आरोग्य शिबिर, मोतीबिंदूचे आपण ऑपरेशन केले, <clears throat> सोळा लोकांचं स्वखर्चाने मोतीबिंदू ऑपरेशन केलेले आहे आणि जवळजवळ एकशे दहा लोकांना मोफत चष्मे वाटप केलेले आहेत. तसेच कोण काही आजारी असेल काय असेल त्या गोष्टींसाठी मी आग्रही असतो त्यांना मदत करण्यासाठी. आमच्या भागातील मोठा एक केंद्र प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. या ठिकाणी एक दोन महिन्यापूर्वीच ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती पंधरा दिवस, तर त्याचा पाठपुरावा घेऊन मेन टी एच ओ साहेबांशी बोलून ती दोन दिवसात ॲम्ब्युलन्स त्यांना अवेलेबल करायला लावली होती. मी त्यासाठी <clears throat> बातमी पण दिली होती, पण त्या बातमीचा इम्पॅक्ट इम्पॅक्ट होऊन दोन दिवसात त्यांनी आपल्याला ती बा <clears throat> ambulance लगेच उपलब्ध करून दिली. या म्हणजे फक्त गावच्या स्तरावरती काम न करता तालुका स्तरावरती ज्या काही अडचणी असेल त्यासाठी पण मी सहभागी असतो आणि सर्वांचं त्यासाठी मला मार्गदर्शन पण होतं. आत्तापर्यंत आमच्या गावात कधी इलेक्शन झाले नाही, बिनविरोध निवडणुका झालेल्या आहेत. गावकऱ्यांनी मला बिनविरोध निव उपसरपंचपद बहाल केल्यापासून मी आत्तापर्यंत जी कामं करत आलो त्यामध्ये सर्वांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. इथून पुढेही त्यांचं सर्वांचं मला मार्गदर्शन लाभत राहील आणि त्या हेतूने मी पूर्ण संपूर्ण कामं अजून ह्या प पुढेही चांगल्या पद्धतीने करत राहील. सर्वांचं मार्गदर्शन मला मिळाल्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद.